नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो Kokani gandhar या चॅनलवर. तर मित्रांनो, मी आता आहे मस्जिद साईडला, वाडी बंदरच्या ब्रिजवर आहे, Dongri एरिया आहे तिथे आहे. आणि बघा, गाडी माझी फुल पॅक झाली आहे, आता फक्त पॅक करायची बाकी राहिली आहे. आणि हा माल भरला आहे तो goa' shipyard पोर्टचा माल आहे. आपल्याला उद्या डिलिव्हरी द्यायची आहे, त्यामुळे आता वाजले संध्याकाळचे 3:30. मी येताना काय व्हिडिओ नाही केला, वाशीमध्ये होतो मी. तर हा असा काहीसा एरिया आहे, इथून माल घेऊन आले ते. तर पटापट हे आता ताडपत्री खाली करतो आणि पॅक करून घेतो. मग आपण बघूया, पेपर आले की मग निघूया. आता अटल सेतू मार्गे जाणार आहे, कारण आता ह्याच्यात काय अजून माल बसणारच नाही, त्यामुळे अटल सेतू मारून डायरेक्ट आपण पनवेलला बाहेर पडू. चला पॅक करून भरली. तिथे मिठापूर कार्गो म्हणून हे बघा, असा काहीसा एरिया आहे हा बघा. आणि माझी गाडी बघा इथे इथे लोड केली आहे मी. तर आता बघूया, लवकरात लवकर पेपर भेटले पाहिजे की कंटिन्यू जाणार आहे. ते कसे माल घेऊन येत आहेत बघा. आपल्याकडची अजून एक गाडी आहे ही बघा, MH 07 Sateri Bhavai Bhagwati म्हणून. तर आता टाइमपास म्हणून इथे काही जेवण वगैरे करणार नाही आहे, तर <laughs> कॉर्नेटो घेतला आहे बघा. गाडी व्यवस्थित पॅक वगैरे करून झाली आणि फोन करतायत अजून 4-5 पार्सल आहेत म्हणून. जेवलो नाही मी दुपारी, त्यामुळे काय करणार आता, म्हटलं आईस्क्रीम खाऊया. कोण आईस्क्रीम घेतलं. आणि हे बघा, अशा पद्धतीत दांडी बांधली आहे. कपडे 2 दिवस आंघोळ केले, ते कपडे मागे वाळत घातलेले, पण वाळलेच नाही. एवढा पाऊस पडतोय, काय वाळणार कपडे. आता काय वाट बघण्यापलीकडे आपल्याकडे काय नाही आहे. जे पेपर आले ते लोक गेले, पण जात आहेत ते लोक ना गेले मगाशीच. आणि मी आता 4:45 वाजले, त्याचा अजून पत्ता नाही. जो येतोय ना मटेरियल घेऊन येतोय बोलला. मी आता ब्रिजवर गाडी लावली आहे बघा, हा ब्रिज आहे वाडी बंदरचा, आणि त्या ब्रिजवर इथे गाडी लावली आहे बघा. ओपन करून ठेवली आहे, येऊ दे, पटकन माल टाकून घेणार आहे, वाट बघतोय. हे बघा, आपली पार्सल आलेली आहेत, 4 पार्सल आहेत, 1 2 3 4. आणि हे साहेब मला आत्ता हेच मला ॲड्रेस विचारून गेले, ॲड्रेस मला हे विचारून गेले की वाडी बंदर म्हणजे भारत पेट्रोल पंप कुठे आहे म्हणून. आणि तेच आता मला माझा माल घेऊन आले. हा हे आता व्यवस्थित लावतोय, माल वगैरे लोड करून झालं, घामाघूम झालं. तर आता मी कॉटन ग्रीन करून ना असा शिवडी मार्गे अटल सेतू पकडणार आहे आणि डायरेक्ट पनवेल असं जाणार आहे. तर आता मी जास्त काय हे करत बसत नाही, म्हणजे काय जास्त शूट नाही करत, डायरेक्ट तुम्हाला आता पनवेल डिझेल टाकणार तिथे भेटतो तुम्हाला, कारण इथे परत पोलीस पकडतील. शूट करताना जर बघितलं ना तर पोलीस विनाकारण फाईन मारणार, विनाकारण. त्यामुळे नॉनस्टॉप आता कंटिन्यू बाहेर पडतो. आणि मग आता बघूया, जेवण काय केलं नाही आहे तिकडे, बाहेर पडूनच मग आपण जेवण करूया. गणपती बाप्पा मोरया. फायनली आपण अटल सेतूला लागलोय आणि तिकडे समोर पाऊस बघा कसला भरलाय माहितीये, ते खतरनाक एकदम. तिकडे पाऊस आहे आणि या साईडला काहीच नाही, खाली संपूर्ण. एक पाय वरती घेऊन चालत राहायचंय नॉनस्टॉप, थांबायचं नाही कुठे. मस्जिद बंदरवरून मी 5:15ला निघालेलो, म्हणजे बरोबर 1 तास लागला मला इथे पोचायला. आणि तोच जर मी वाशी मार्ग वगैरे आलो असतो ना, दादर वगैरे ते सगळं करून, तर मग काय विचारू नका. अटल सेतूमुळे किती फास्ट आलो विचार करा. आणि हा रस्ता पूर्ण खराब आहे, याला रस्ता नाही म्हणायचा, हे ऑफ रोडिंग आहे. ऑफ रोडिंगसाठी बनवलेला रस्ता आहे. वाव, अरे वा. मी आता ना पेणमध्ये पोचलोय, ते डिझेल फुल करूया आणि एक काम आहे. <laughs> तर ह्या पेट्रोल पंपचे जे ओनर आहेत ना म्हात्रे साहेब, त्यांना भेटायचं आहे मला. बरेच दिवसापासून बऱ्याच वेळा त्यांनी कॉल केला, पण सॉरी मला त्यांना भेटता आलं नाही. तर आता पहिला आधी डिझेल टाकतो आणि नंतर त्यांना भेटूया आपण. चला पहिलं डिझेल टाकून घेऊया. 2650.47 रुपयाचं डिझेल बसलं आणि इथे डिझेलचा रेट ना 90.46 आहे. चला गाडी साईडला लावूया. 7 वाजले जवळजवळ आणि मी जेवलो पण नाही आहे. गाडीमध्ये डिझेल वगैरे टाकून झालं आहे आणि <laughs> गाडीची काच वगैरे क्लीन केली. आता सरांची वाट बघतोय, 5 मिनिटात येतात बोलले, भेटूया आणि जेवण वगैरे करून निघणार आहे मी, कारण दुपारी जेवलो नाही आहे मी. त्यामुळे बघूया, येऊ दे त्यांना, त्यांना भेटतो मग निघूया आपण. सर आले ना, thank you. काय म्हणताय?
एकदम. काय बाकी?
मस्त मस्त चाललंय.
चला हॉटेलला जेवण जेवण करतो.
कुठे? हा, थांबणार नाही, जेवण करणारच आहे.
करणार आहेस का?
हो,
ठीक आहे, चला आपण.
हे म्हात्रे साहेब आहेत, ह्या पेट्रोल पंपचे ओनर आहेत. बरेच दिवस झाले यांना भेटायचं होतं.
मोठा मोठा भाऊला पण भेटतोय.
हां, त्यांचे मोठे भाऊ आहेत, त्यांना पण बोलवत आहेत ते.
मोठा भाऊ पण आहे.
थोडंसं मला ऑड वाटतंय. <laughs> हो नमस्कार. साहेबांनी माझ्यासाठी ना स्पेशली चिली आणि चिकन मसाला ऑर्डर केली आहे, रोटी ऑर्डर केली आहे. तर त्यांच्यासोबत गप्पा वगैरे करत <laughs> चिली खातोय. खूप चांगलं जेवण, खूप मस्त मस्त, खूप म्हणजे भारी टेस्ट आहे. कोण?
ब्लॉगमध्ये दिसतोच ना तसाच असतो, <laughs> काही फरक नाही.
अरे वा,
काय काय लोक असे होते काय त्याला ब्लॉगमध्ये दिसण्यासाठी वेगळा करतात, पण ऍक्च्युली बघायला गेलो की स्वभावच वेगळा असतो.
नाही नाही नाही, हां नाही तसं नाही, चालेल.
<laughs> ये ना चौकात जा, गेलास की फोन कर फक्त, गेलो म्हणून घरी.
हो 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 हो, नक्की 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 नक्की.
हा हा
चला, ठीक आहे, thank you.
हा.
सरांनी मला स्पेशली जेवण वगैरे बोलतो तुमच्याशी खरंच. ह्याच्या पाठीमागे या पाठी इथून जाऊ. हां हां हां. तर मी आता डिझेल टाकला, त्या सरांना भेटलो, म्हात्रे सरांना. खूप चांगला स्वभाव, म्हणजे काय विचारू नका. म्हणजे आता असं असं म्हणू नका की त्यांची स्तुती करतोय, पण खरंच मला पहिली आधी म्हणजे त्यांना भेटायच्या अगोदर ना मनात दुखदुख होतं की एवढं मोठ्या व्यक्तीला मी म्हणजे कसं काय काय बोलणार त्यांच्याशी काय. पण भेटल्यानंतर एवढं त्यांनी असं फील होऊच दिलं नाही की आपण कोणतरी मोठा आहे, मी एक ड्रायव्हर आहे, असं अजिबात मला वाटलं नाही. त्यांनी मला जेवण ऑफर केलं, चिली घालली त्यांच्याकडे त्यांनी दिलेली, आणि चिकन मसाला, 2 रोटी, पोटभर जेवण झालं आहे आणि भारी चांगलं वाटलं भेटून खरंच. Thank you. बरेच दिवस ना काय काय होत होतं माहिती आहे, त्यांनी माझे ब्लॉग बघायला सुरुवात केली आणि एक दोन वेळा माझा नंबर त्यांनी घेतला कुठून तरी, मला कॉल केला 2-3 वेळा, ये आलास की भेट, आलास की. पण तुम्हाला माहिती असेल की आम्ही मुंबईत गाडी भरल्यानंतर किती फिरत असतो, एक माल भरल्यानंतर दुसरीकडे, आंघोळ नाही काय नाही, अवतार तर विचित्र असतो आमचा, त्यामुळे कसं भेटायचं हा प्रश्न असायचा माझ्या मनात. आणि प्लस रात्रीच्या म्हणजे 1-1:30 वाजता आम्ही या पंपावर असायचो, 12 वाजता लेट असायचो. आज नेमका योग आला की मी लवकर होतो, खूप लवकर 7 वाजता काहीतरी मी इथे पोचलो आणि फायनली भेट झाली, भारी वाटलं भेटून. तर <laughs> असं प्रेम भेटतं ना, म्हणजे आपल्या सबस्क्रायबर करून वेगळं वेगळं प्रेम आहे, म्हणजे मी शब्दात मी तुम्हाला सांगू शकत नाही की काय फिलिंग असते ती. कारण याच्या अगोदर मला खरंच कोण ओळखत नव्हतं, म्हणजे आपल्या मित्र आणि पाहुण्यांपुरता मी मर्यादित होतो आणि आता एवढी लोकं ओळखत आहेत, जास्त नाही आहेत सबस्क्रायबर, आता 10,000 कंप्लीट होणार थोड्याच दिवसात. पण ओळखतायत कुठेतरी, कोण नाही कोण भेटतं. भारी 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 वाटलं मला. तर चला आता आपला गोव्याचा रात्रभर कंटिन्यू प्रवास करायचा आहे, कारण उद्या आपल्याला शिपयार्डला जायचं आहे आणि पोचायचं आहे. त्यामुळे आता वाजलेत 8, 8:30 वाजलेत. बघूया कधी पोचतो ते. आता मी आता ना नागोठण्यात पोचलो आहे आणि गाडीत आहे वजन बऱ्यापैकी आहे, त्यामुळे गाडी मस्त चालते. वजन असलं की गाडी चालवायला भारी वाटतं, भारी, कारण खड्डे वगैरे अजिबात लागत नाही, गाडी जम्प करत नाही, मस्त स्मूथ चालते गाडी. आणि आपल्याला ना आपला जो माल आहे तो शिपयार्ड म्हणजे गोवा पोर्टला जाणार आहे, त्यामुळे आपल्याला जेवढं लवकर जाता येईल तेवढं जायचं आहे. रात्रभर गाडी चालवणार आहे मी. रात्रभर म्हणजे बायचान्स जर झोप आलीच आलीच म्हणजे येणारच, <laughs> जर आली तर एक सकाळी सकाळी, एवढ्यात तर नाही, सकाळी 4-5 वाजता मग झोपून. अगोदर कशाला सगळी प्लॅनिंग, आधी प्लॅन वगैरे काय करत नाही मी. बघूया, झोप आली तर झोपायचं, पण जास्तीत जास्त लवकर पोचायचा प्रयत्न करणार आहे मी. कारण शिपयार्डच्या इथे ना ते गेट पास व्हायला खूप वेळ लागतो, सगळे डॉक्युमेंट द्यावे लागतात, आधार कार्डपासून सगळं सगळं, पॅन कार्ड, आधार कार्ड, त्याच्यानंतर ड्रायव्हिंग लायसन, गाडीचे पेपर, सगळं पाहिजे सगळं. त्यामुळे सगळं व्यवस्थित असलं पाहिजे आधी. माणगावमध्ये पोचलो मित्रांनो, माणगाव. ट्रॅफिक वगैरे काहीच नाही आहे, कंटिन्यू आलो, कंटिन्यू, कुठे थांबलो नाही आहे. असाच कंटिन्यू चालत राहायचा विचार आहे माझा. तर महाडमध्ये पोचलो मित्रांनो मी, आणि सगळीकडे तुम्हाला धुकं वगैरे काही नाही आहे. तुम्हाला जर वाटत असेल धुकं आहे, धुकं नाही आहे, धूर आहे, धूर, प्रदूषण आहे इथे बरोबर ना. हा बघा पोलादपूरमध्ये काळकाई म्हणून स्टॉल आहे, इथे कॉफी प्यायची आहे मला. आज गिराईक पण नाही आहे, कोणच नाही आहे. गाडी लावणार आहे आतमध्ये.
शांतता शांतता. काय बघतोय दादोबा? हां चला मस्तपैकी एक कॉफी पिऊया. आणि कंटिन्यू आलो मी, थांबलो नाही कुठे. कॉफी पिल्यावर थोडी तरतरी येईल, पाय पण मोकळे होतील, मग परत कंटिन्यू चालायचं आहे मला. हां कॉफी बनव ना, कॉफी एक. 11:30 वाजलेत आणि रस्त्यात रहदारी खूप कमी आहे बघा, एक पण गाडी येत नाही आहे, पूर्ण खाली आहे रस्ता. हा स्ट्रॉंग एकदम, विदाउट शुगर कॉफी आहे. कॉफी पिली आणि आता परत निघालोय, जास्त वेळ थांबलो नाही मी तिथे. आता नेक्स्ट स्टॉप ना मी विचार करतोय, प्लॅन करत नाहीये पण संगमेश्वरपर्यंत जायचा प्लॅन करणार आहे. प्लॅन करत नाहीये आणि करणार आहे म्हणतोय. तर संगमेश्वर धामणीच्या पंपावर परत एक स्टॉप घ्यायचा आणि परत निघायचंय. आता मी ना कशेडी टनलच्या इथे आलो, म्हटलं आता मी कशेडी बोगद्याच्या इथे आलो सांगूया का. किती वेळा दाखवला, किती वेळा. फक्त आता चालतोय मी, रात्रभर चालायची जिद्द ठेवून गाडी चालवतोय. बघूया किती वाजेपर्यंत चालवू शकतो. आता वाजले किती माहिती आहे, बरोबर 12 वाजले बरोबर. आणि मी कशेडी टनलमध्ये 12 वाजता. तर मी ना आता संगमेश्वरमध्ये धामणीच्या पंपावर पोहोचलोय. हा बघा HPचा पंप आहे. झोप वगैरे काही येत नाहीये, पण पाठ दुखायला लागली आहे बघा. पाठीमागे मी अशा बॉटल टाकलेल्या आहे, रिकामी बॉटल मागे, पाठ दुखते खरंच. काल ना मी मिस्टेक केली, काल मी पुढे केबिनमध्ये रात्री जो झोपलो, असा आडवा झोपलो तो रात्रभर तसाच, पण पाऊस पण भरपूर पडत होता, कुशी परतून परतून झोप पण नाही व्यवस्थित काल झाली माझी आणि पाठ दुखायला लागली. आता मला पाय मोकळे करण्यासाठी बाहेर उतरायचं होतं, पण पाऊस पडतोय ना हो. बघा, बऱ्यापैकी पाऊस पडतोय. तरी एक 5 मिनिटं बाहेर उतरून पाय मोकळे करणार मी. छत्री आहे माझ्याकडे, जरा कमी झाला उतरतो.
जरा पाय मोकळे करूया म्हटलं. भरपूर पाऊस पडतोय आणि बऱ्याच गाड्या लागल्या आहेत तिथे. हे बघा, इथे एक गाडी लागली. अबे मागून पूर्ण ओपन आहे. काय हे, काय यार, याचा पडदा खाली पडलाय. हे बघा काय, पण नशीब पाणी जात नाहीये. काय भरलंय काय माहिती. गाडीसोबत ना आपल्या अजून एक क्लीनर जर घेऊन आलो ना आपण, तर काय कंडिशन असते ते तुम्हाला दाखवतोय बघा. सीटवर बसून ड्रायव्हरला पण आणि क्लीनरला पण सीटवर बसून झोपावं लागतं. आणि बसून बसून पाठ एवढी दुखते माहिती आहे, म्हणजे काय हालत बेकार होते बेकार. आणि टेम्पोची सीट मागे पण पुश बॅक पण नसते, अशी कंडिशन आहे. आणि ड्रायव्हरची लाईफ एवढी सोपी नाही आहे खरंच. बघा झोप आली आहे, पण पाठ व्यवस्थित टेकून झोपू पण नाही शकत, असं झोपावं लागतंय. माझा मित्रच आहे, सावंतवाडीतली गाडी आहे. बराच वेळ एक 10, 15, 20 मिनटं राऊंड मारले. आता चला जाऊया, आपला प्रवास कंटिन्यू करूया. हे झोपले, झोपू दे यांना. बरोबर धामणीच्या पंपावरून मी आता निघालोय. 2 वाजून 26 मिनटं झाली. बघूया कुठपर्यंत गाडी चालवायला जमते. आणि 3 तास गाडी चालवणार अजून, आणि मग आराम करणार. मी ना या रस्त्यांबद्दल बोलून बोलून थकलोय. काय बोलणार यांच्यासोबत आहे मी, बोलून काय रस्ते होणार नाही. आपल्याला या खड्ड्यांमधूनच चालवावं लागणार आहे. कधी रात्रीचे ना 3:30 वाजलेत आणि मी आता या बाऊ नदीचा रस्ता आहे ना, जो पालीला बाहेर पडतो, त्या रोडला गाडी टाकतोय. या रोडला कोणच नसतं, सुनसान आहे रस्ता, तरी पण जाऊया. मला आवडतो हा रस्ता मस्त, कोणाचा कटकट नाही काय नाही, चालत राहा आपला. पण या रोडला ना बऱ्याच लोकांना भूतं दिसतात म्हणे, असं बोलले हा काय काय जण. एवढी वर्ष मी गाडी चालवतोय, मला कधी भूत दिसलं नाही, बऱ्याच लोकांना भूत दिसतं. <laughs> पुढच्या ट्रिपला मी देवरुख मार्गे येणार आहे, कारण ह्या साईडने खूप रस्ता खराब आहे यार, शिट, खूप म्हणजे खूपच. त्यामुळे थोडासा काय तो चांगला आहे, बाकी जास्तीत जास्त तो खराबच आहे रस्ता. त्यामुळे मी नेक्स्ट ट्रिप देवरुख मार्गे परत एकदा खूप दिवसांनी ट्राय करणार आहे. सकाळचे ना 4:45 वाजले. मी म्हणतोय जरा आराम करूया आता. 5, 6, 7, 1-2 तास जरी झोपलो ना तरी आता मी राजापुरात पोचलो आहे ऑलमोस्ट. म्हणजे 2 तास कुडाळ, 8, 9, 10, 11, 12, 12 वाजेपर्यंत वास्कोत पोचून जाईन आरामात. एवढाही त्रास नाही करायचा, काय मोठा झेंडा नाही काढणार आहे. झोपतो थोडासा.